सांगली शहरामध्ये आयर्विन ब्रिजच्या खाली चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा चाकूने गळा चिरून निर्घृणपणे खून करण्याच्या इसमास चोवीस तासाच्या आत अटक. सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. सदर गुन्ह्याची थोडक्यात माहिती अशी की दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास बहीण ब फिर्यादीच्या बहिणीचा नवरा जकाप्पा चव्हाण यांनी फिर्यादीची बहीण ही त्याच्यासोबत नांदायला येत नाही या व चारित्र्याच्या संशयावरून चिडून जाऊन कृष्णा नदीच्या काठी असलेल्या सरकारी घाटाजवळ आयर्विन ब्रिजच्या खाली निर्जन स्थळी नेऊन तिचा कोणत्या तरी धारदार शस्त्राने गळा चिरून तिचा निर्घृणपणे खून करून तो तेथून पळून गेला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून आरोपीचा शोध घेऊन त्यास तात्काळ अटक करण्याचे आदेश वरिष्ठांनी दिले होते. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार व अंमलदार यांचे एक पथक तयार करून विजापूर राज्य कर्नाटक येथे व अंमलदारांचे एक पथक रत्नागिरी जिल्हा येथे आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना केले होते. वरील पथके नमूद आरोपीचा शोध घेत असताना पथकातील पोलीस उपनिरीक्षक महादेव पोरा पवार यांना तांत्रिक माहितीद्वारे व गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हा जयसिंगपूर जिल्हा कोल्हापूर येथे एका घरात लपून बसला आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर चांदतारा मस्जिदीजवळ असलेल्या एका घरात तो लपून बसला आहे असे खबऱ्याने दाखवल्याने सदर पथकाने घरात चारी बाजूनी वेढा घालून घराचा दरवाजा तोडून आरोपीस पळून जाण्याची संधी न देता अत्यंत शिताफीने पकडून गुन्ह्याची तपासकामी ताब्यात घेतले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे हे करीत आहेत.